नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. सदरील व्हिडिओ हा जो आपला थकीत महागाई भत्ता आहे त्या संदर्भातील आहे. चालू वर्षात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार तर आहे, त्याशिवाय लोकसभेच्या सुद्धा सार्वत्रिक निवडणुका देखील होणार आहेत. येत्या काही महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडतील. दरम्यान या लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आत्तापासूनच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून सर्वसामान्यांना खुश करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून वेगवेगळे निर्णय घेतले जात आहेत. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांना तर खुश करण्यासाठी देखील केंद्रातील मोदी सरकार एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त सध्या प्रसारमाध्यमामध्ये झळकू लागले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोरोना काळात जी काही थकीत असलेली केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांची महागाई भत्ता थकबाकी आहे ती आता त्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. कोरोना काळातील अठरा महिन्याची महागाई भत्ता थकबाकी संबंधितांना देऊ केली जाणार असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. खरे तर ही महागाई भत्ता थकबाकी शासनाने ताबडतोब कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक दिवसापासून जोर धरत आहे. मात्र केंद्रातील मोदी सरकार या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देत होते. पण आता आगामी लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर या मागणीवर सरकार निर्णय घेऊन घेणार असल्याचे बोलले जात आहे. निश्चितच जर शासनाने या मागणीवर सकारात्मक निर्णय घेतला आणि संबंधिताच्या खात्यात अठरा महिन्याची महागाई भत्ता थकबाकी जमा केली तर संबंधितांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीसपर्यंत डी ए थकबाकीचे पैसे दिलेले नाहीत. यामुळे हे पैसे लवकरात लवकर मिळावेत यासाठी कर्मचारी सातत्याने मागणी करत आहेत, पाठपुरावा करत आहेत. आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अठरा महिन्याचा रकमेमध्ये बंपर लाभ मिळणार असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. जर असे झाले तर उच्च श्रेणीतील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सुमारे दोन लाख अठरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. परंतु केंद्रातील मोदी सरकारने याबाबत अधिकृत माहिती दिलेली नाही. यामुळे खरंच याबाबत निर्णय घेतला जाणार आहे का हे विशेष पाहण्यासारखे आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.